नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कृषी विभाग महाराष्ट्र शासन यांची कृषी विभागातील भरती इथे निघालेली होती. या भरतीबद्दलचं महत्त्वाचं निवेदन इथे आलेलं आहे आणि काही पदांचा रिझल्टसुद्धा लागलेला आहे. तर ते कुठलं पदं आहेत त्याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांचं कृषी आयुक्त महाराष्ट्र राज्य तळमजला साखर संकुल शिवाजीनगर यांचं निवेदन इथे प्राप्त झालेलं आहे. तर कृषी विभागाच्या आस्थापनेवरील लघु टंकलेखक, लघु निम्नश्रेणी, लघुलेखक उच्च श्रेणी संवर्गातील सरळ सेवा जाहिरात क्रमांक 1 दिनांक 6/4/2023 रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती. त्या अनुषंगाने 21 सप्टेंबर 2023 रोजी Institute of Banking Personnel IBPS यांच्यामार्फत महाराष्ट्रात विविध केंद्रावर परीक्षा घेण्यात आली होती. Institute of Banking Personnel Selection IBPS यांच्याकडून सदर परीक्षेचे निकालपत्रक हे प्राप्त झालेले आहेत. संवर्गनिहाय सर्वसाधारण गुणवत्ता यादी विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर ऑनलाईन परीक्षेमध्ये 45पेक्षा जास्त गुण प्राप्त उमेदवारांची एकूण 80 गुणांची व्यवसाय चाचणी घेण्यात येईल. तदनंतर ऑनलाईन परीक्षेतील गुण व व्यावसायिक चाचणीमधील गुणांच्या आधारे निवड यादी तयार करण्यात येईल, याची कृपया नोंद घ्यावी. तर ज्या विद्यार्थ्यांना 45% 80 गुणांची त्यांची व्यवसाय चाचणी होणार आहे, 45%पेक्षा जास्त असलेल्या विद्यार्थ्यांची, तर 9/2ला हे लेटर इथे प्रसिद्ध झालं होतं. सो वेबसाईटला जाऊन krishi.maharashtra.gov.in या वेबसाईटला जाऊन तुम्ही बाकीच्या डिटेल्स या बघू शकतात. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि काही अडचण असल्यास कमेंटसुद्धा तुम्ही करू शकतात. Thank you, धन्यवाद, जय हिंद.